नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज घेऊन आले मी रोज रोज तुम्हाला सांगते हसत राहा, एक स्माईल चेहऱ्यावर ठेवा. पण खूप जणांना अजूनही कळत नाही की अफर्मेशन काय द्यायच्या, इच्छापूर्ती टॉवरला अफर्मेशन काय द्यायच्या, क्रिस्टलला अफर्मेशन काय द्यायच्या, पाचशे वीसच्या राजाला अफर्मेशन काय द्यायच्या. तर थोड्या अफर्मेशन मी तुम्हाला सांगते, त्यातल्या तुमच्या आवडीच्या किंवा त्यात भर घालून तुम्ही कोणतेही अफर्मेशन देऊ शकता. अफर्मेशन या कधी पण पाचशे वीसचा राजा जवळ असेल तर हातात घेऊन द्यावा, जो कुठला क्रिस्टल ब्रेसलेट असेल ब्रेसलेटवर हात ठेवून द्यावा, जे काही तुमच्याजवळ आहे टॉवर आहे तर टॉवरवर हात ठेवून द्यावा, किंवा सरळ डोळे झाकून इमॅजिन करावं की हा क्रिस्टल आपल्या समोर आहे आपला, आणि त्यानुसार अफर्मेशन द्यायला सुरुवात कराव्या. तर थोड्याशा अफर्मेशन ज्या मी देते रोज उठल्या उठल्या स्वतःला, त्या अफर्मेशन आज मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुमचं पण जीवन थोडंसं सुखी होईल आणि अफर्मेशन देणं म्हणजे काय हेही तुमच्या लक्षात येईल. कुणीही असो, साधं मुलं असो, मुलगी असो, मोठे असो, कमवत्या व्यक्तींसाठी या अफर्मेशन आहेत. त्या अफर्मेशन आज मी तुम्हाला सांगते. दोन दिवसांना मी विद्यार्थ्यांसाठी अफर्मेशन सांगेल आणि अशाच अजून अफर्मेशन तुम्हाला सांगेल. आता बऱ्याच जणांनी हा इच्छापूर्ती टॉवर बुक केलेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये कसा वापरायचा आहे मी सांगत आहे, तरीही परत परत तेच प्रश्न येत आहेत, तर व्यवस्थित लक्ष द्या. इच्छापूर्ती टॉवर कसा वापरायचा आहे ते इच्छापूर्ती टॉवरची माहिती कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा संपूर्ण दिलेली आहे, त्याप्रमाणेच इच्छापूर्ती पिरॅमिड वापरायचा आहे. आता रोज बोला उठल्या उठल्या, फक्त उठल्यावर आणि झोपताना हे काही शब्द आयुष्य बदलून जाईल, जीवन बदलून जाईल, पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल, सुख तुमच्याकडे आकर्षित होईल, शांती तुमच्याकडे आकर्षित होईल. तर यासाठी आपल्याला काय काय अफर्मेशन द्यायच्यात ते बघा. एक तर सकाळी उठल्यावरचा जिथं आपण डोळे उघड, जाग येते पण डोळे उघडलेले नसतात, तो एक काळ अतिशय उत्तम आहे. आणि शेवट जेव्हा आपण अगदी झोपेला जातो त्यावेळचा काळ सगळ्यात जास्त उत्तम आहे या अफर्मेशन द्यायला. हा माझा गेला अठ्ठावीस वर्षाचा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळं अगदी आनंदानं अफर्मेशन द्या. अफर्मेशन द्यायचं आणि झोपून राहायचं का? नाही. अफर्मेशन द्यायचं आणि माझ्यासारखं काम करायचं. कष्टाचंच व्यसन माणसाला पाहिजे, तेव्हाच माणूस श्रीमंत होऊ शकतो. तुमच्याकडं शिक्षण आहे, तुमच्याकडं सगळं आहे, पण तुमच्याकडे जर आळस असेल तर त्याचा काही फायदा नाही. जो आळशी आहे तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, तो कधीही दुनिया बदलू शकत नाही. पण जो कष्टाळू आहे, जो सूर्य उगवायच्या आधी उठतो आणि जास्तीत जास्त कमी झोपतो. आज तुम्ही कुठली मोठी लोकं बघा, ती किती वाजता उठतात आणि किती वाजता झोपतात. जो आयुष्यात कमी झोपा काढतो तो आयुष्यात सक्सेसच्या पायऱ्या लवकर लवकर चढतो. हा स्व अनुभवावरनं मी तुम्हाला सांगते. तर आपण बोलायचं आहे सकाळी, तुम्हाला आता बाकी सगळं कळलं, मी अफर्मेशन सांगते ते ऐका. माझा पुढचा व्हिडिओ हे करून तुम्ही नुसतं तेवढं रेकॉर्डिंग करून ठेवून तेच तेच ऐकलं तरी चालेल किंवा स्वतःच्या भाषेमध्ये म्हणत चला. मी भाग्यवान आहे. Thank you universe, मी भाग्यवान आहे. माझ्यासारखा भाग्यवान कोणीही नाही. Thank you universe, मी खूप खूप भाग्यवान आहे. मी प्रत्येक क्षण आनंदी राहते. मी खूप श्रीमंत आहे. Thank you universe, मी प्रत्येक क्षण आनंदी राहते आणि मी खूप श्रीमंत आहे, यासाठी thank you universe. पूर्ण ब्रह्मांड माझ्या पैशाचा खजाना भरत आहे. पूर्ण ब्रह्मांड, पूर्ण युनिवर्स माझ्या पैशाचा खजाना भरत आहे, त्यासाठी thank you universe. मला ब्रह्मांडानं धन, सुख, शांती, समाधान, सौंदर्य ह्या साऱ्या गोष्टी दिल्या आहेत, त्यासाठी thank you universe. मी स जगामध्ये सगळ्यात सुंदर आहे, यासाठी thank you universe. मी जगात सगळ्यात सुखी आहे, यासाठी thank you universe. मी ज माझ्याकडं अफाट धन आहे, त्यासाठी thank you universe. मी समाधानी आहे, त्यासाठी thank you universe. जीव माझ्या जीवनात चारू चारी बाजूने धन आकर्षित होत आहे. मी ज्या कामात हात घालत आहे ते प्रत्येक काम सक्सेस होत आहे, त्यासाठी thank you universe. युनिवर्समध्ये, ब्रह्मांडामध्ये एवढी ताकद आहे की तुम तुम्ही फक्त मागायचं आहे आणि ते तुम्हाला देत राहणार आहे. जीवनामध्ये चारी बाजूनी धन आकर्षित होत आहे, त्यासाठी thank you universe. युनिवर्सनं मिळाल दिलेल्या या धनाचा उपयोग मी गरिबांसाठी करते, त्यासाठी thank you universe. त्याचा योग्य त्याची योग्य मदत मी सगळ्यांना करत असते त्या धनाची, त्यासाठी thank you universe. मी रोज जे खर्च करते त्याच्या दसपट युनिवर्स मला देतो, त्यासाठी thank you universe. Thank you universe, मी एक हेल्दी आहे. Thank you universe, मी भाग्यवान आहे. Thank you universe, मी श्रीमंत आहे. Thank you universe, मी हुशार आहे. Thank you universe. अजून आपल्याला मी एक योग्य व्यावसायिक आहे किंवा मी योग्य शिक्षक आहे किंवा मी योग्य आई आहे, मी योग्य काही आहे, जे काही असाल त्याच्या पुढं thank you universe म्हणा. लक्षात ठेवा, ब्रह्मांडामध्ये अफाट शक्ती आहे. जे काही तुम्हाला तुमच्या मनात जे येणार ते घडणार म्हणजे घडणार, हे मी खूप वेळा सांगितले. त्यामुळे तुम्ही मनात आणा की आत्ता ताई माझा फोन बघणार, माझ्या मेसेजवर ताई आत्ता येणार आहे. तुम्ही एकवीस वेळा म्हणा, इतक्या आतुरतेनं, जणू मी याच चेअरवर बसली, हाच टॅब माझ्या समोर आहे, डोळ्यासमोर आणा आणि लगेच म्हणा ताई माझा मेसेज बघितला, त्यासाठी thank you universe, thank you universe. बघा मी दहा मिनिटात तुमच्यापाशी पोचते का नाही. एवढं नातं कनेक्ट झालं पाहिजे युनिवर्सशी आपलं. त्यावेळी युनिवर्स ब्रह्मांड द्यायला बसले, घ्यायला आपण शिकलं पाहिजे, कष्ट करायला आपण शिकलं पाहिजे, आळस आपण सोडला पाहिजे. तर सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना मग तुमच्याकडं कोणताही क्रिस्टल असो, कोणतेही ब्रेसलेट असो, सगळ्याला अफर्मेशन या प्रकारे द्यायच्या आहेत. तर अजून अजून अफर्मेशन सरस्वती यंत्राला विद्यार्थ्यांनी काय द्याव्यात, अजून कशाला काय द्याव्यात, या मध्ये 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 मी व्हिडिओ तुम्हाला टाकत चालते. तर चला आजच्या अफर्मेशन कशा वाटल्या हे जरूर सांगा. कालचा हनुमान जयंतीला काय उपाय करायचा आहे तो उपाय तुम्हाला शनीच्या साडेसातीमध्ये कमीत कमी त्रास द्यायला खूप सारी मदत करणार आहे, त्यामुळं जरूर करा. परत तुम्हाला मीठ मिळणार नाही, काही संध्याकाळचं मीठ देत नाहीत, काही दुकानदारांचे बरेच सारे रूल असतात, त्यामुळं दिवसात ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी पटकन आणून ठेवा आणि उपाय जरूर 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 करा. तर चला, शनी ब्रेसलेट आपल्याकडं पाहिजे, आपल्याकडं भरपूर प्रमाणात शनी शनी ब्रेसलेट आलेली आहेत. तर शनी ब्रेसलेट, शनी सोप या दोन गोष्टी आणि हनुमान चिप, पंचमुखी हनुमान चिप जर घरात असेल साडेसातीमध्ये तर आपल्याला संपूर्ण मार्ग हा सुखा सुखासमाधानाचा जाईल आणि इच्छापूर्ती टॉवर आपल्याबरोबर आहे. तर या तीन चार गोष्टीपैकी काही ना काही आपल्याकडे असावं किंवा एक जसे जसं महिना महिना तुम्ही एक एक घ्या, जसं तुम्हाला परवडेल तसं, पण असावं आणि ते एक हजार टक्के काम करणार तुम्हाला याची गॅरंटी मी देते. कारण माझा प्रत्येक गोष्ट डिझाईन जी मी करते त्याच्याबद्दल मी हजार टक्के गॅरंटी देते. आता सरसकट सगळ्यांकडे सिट्रीन ब्रेसलेट हे सरसकट सगळ्यांकडे असतं, कुणी तीनशेला सुद्धा तुम्हाला दोन देऊ शकतं किंवा कुणी फुकटात पण वाटू शकतं, पण माझ्याकडे जी किंमत आहे ती आहे का, तर मी तेवढ्या देशांशी निगडीत आहे आणि तिथून क्रिस्टल आपण ज्या जिथला जो क्रिस्टल आहे तिथनंच तो क्रिस्टल आपण आणतो, की तो कुठनं तरी आलेला आहे असं नाही. आपले जे डीलर आहेत ते बरोबर तिथनं तिथनंच ते क्रिस्टल ओरिजिनल गोळा करतात आणि त्याच्यानंतर आपण ब्रेसलेट बनवतो. त्यामुळं त्याचे मी हे करत नाही, खात्री दे देत नाही बाकी कशाची, पण जे मी स्वतः अभ्यासपूर्वक बनवते त्याची मी एक हजार टक्के खात्री देते की हा इच्छापूर्ती टॉवर पंचवीस आणि सव्वीसचा तुमच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. किंमत हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. अफर्मेशन सुंदर आहेत, शिका म्हणायला आणि बघा आयुष्य किती सुखी होते. उठल्या उठल्या स्वतःलाच एक स्माईल द्या, कशाला दिवस वाईट जाते. उठल्या उठल्या स्वतःच तोंड आरशात बघा आणि द्या ना अफर्मेशन, मी किती सुंदर आहे. बघा दिवसभर तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास राहील की मी किती सुंदर आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, दिवसाची सुरुवात छान करा, दिवसाचा शेवट छान करा, आपोआपच मधला दिवस छान जातो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.